कमलाई कृषी प्रदर्शन दोन हजार चोवीस निर्यातक्षम केळी आणि डाळिंब परिसंवाद या ठिकाणी दिनांक शुक्रवार सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, स्थळ आहे अथर्व मंगल कार्यालय, देवीचा माळ. तरी या कृषी प्रदर्शनामध्ये कृषी योद्धा फिसरे शेतकरी गट, राजेराव रामबा शेतकरी प्रोड्युसर कंपनी आणि कुंभारगाव ॲग्रो प्रोड्युसर कंपनी, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय करमाळा, पोलीस स्टेशन आणि एस व्ही मॉल यांच्या संयुक्त विद्यमानाने एक दिवसाचं भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं कृषी प्रदर्शन आयोजित करण्यात आलेलं आहे. तरी करमाळा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, आमच्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना विनंती की आपण आपल्या पालकांना या ठिकाणी सत्तावीस डिसेंबरला कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. कारण शेती आजही या तालुक्यातील सत्तर टक्के लोक शेतकरी शेती करतात आणि या शेतीला चांगले दिवस आणण्यासाठी आणि सेंद्रिय शेती आणि उच्च दर्जाचं तंत्रज्ञान शेतीमध्ये वापरण्यासाठी या कृषी प्रदर्शनासाठी मान्यवरांचं मार्गदर्शन होणार आहे. आणि त्या ठिकाणी असणारे जे स्टॉल आहे, या स्टॉलच्या माध्यमातून शेतीसाठी आधुनिक पद्धतीने शेती करणे कशी करायची याचं सुद्धा त्या ठिकाणी ज्ञान मिळणार आहे. तर या सर्व कृषी प्रदर्शनासाठी पाणी फाउंडेशन आणि सर्व इतरांनी जे सहकार्य केलेलं आहे, तर आपणही या ठिकाणी सर्व आम्ही विद्यार्थ्यांना विनंती करू, आमचा सर्व स्टाफ असेल, महाविद्यालयाच्या वतीने आम्ही विद्यार्थ्यांना विनंती करू आणि जास्तीत जास्त शेत विद्यार्थ्याचे पालक हे कृषी प्रदर्शन पाहण्यासाठी कसे उपस्थित राहतील त्या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करू. आणि तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की आपल्या शेतीची उन्नती करायची असेल, आपली आर्थिक उन्नती करायची असेल तर अशा कृषी प्रदर्शनामध्ये सक्रिय सहभाग नोंदवणं काळाची गरज आहे. आणि व्याख्यानाच्या बाबतीमध्ये तर निश्चितच एक कपिल जाचक, राहुल रसाळ आणि डॉक्टर अविनाश पोळ यांचं बहुमूल्य अशा प्रकारचं मार्गदर्शन होणार आहे. तरी हे जे मार्गदर्शन होणार आहे ते कृषी तज्ज्ञ केळीविषयी मार्गदर्शन, डाळिंबविषयी मार्गदर्शन आहे आणि पाणी फाउंडेशनचं पोळ साहेब या ठिकाणी शेतीबद्दलच मार्गदर्शन करणार आहेत. तरी सर्वांनी शेतकऱ्यांनी, विद्यार्थ्यांना आम्ही विनंती करेल की आपण आपल्या पालकांना त्या दिवशी बोलावणं आणि कृषी प्रदर्शनासाठी सगळ्यांनी सहभाग होऊन याचा सर्वांनी लाभ घ्यावा ही कळकळीची विनंती आहे.
Thank you sir.